पहा, आपण जर mahaschoolGIS हा जो ॲप्स ओपन केल्यानंतर आपण महास्कूल मॅपिंगमध्ये या ठिकाणी मी याला क्लिक करतो. या ठिकाणी आपली सर्व शाळेंची बेसिक माहिती या ठिकाणी येऊन जाते. आणि आपण काल ही प्रोसिजर केलेली बघा, 6 प्रकारचे फोटो या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. आणि ते जर आपण सेव्ह केले असतील फोटो, आपण या ठिकाणी जर सेव्ह फोटो केले असतील तर आपल्याला आता बॅक यायचे आहे. आता आपल्याला या ठिकाणी सेंड मॅनेजर म्हणजे जे आपण सेव्ह केलेले फोटो कुठं दिसणार आपल्याला, तर या सेंड मॅनेजरला आपण जर क्लिक केलं तर हे जे आता बघा, हे जे आहेत मी चार वेळा ट्राय केले होते म्हणून या ठिकाणी ते 4 वेळा ते फोटो दिसतात बघा. जो आपण पहिला जो फोटो काढलेला असतो तोच फोटो या ठिकाणी दिसतो. आता मी तुम्हाला या ठिकाणी प्रत्यक्ष दाखवतो बघा. हा जो डोळ्यासारखा दिसतो याला जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी आपल्या शाळेची माहिती येऊन जाते. ही आपल्या शाळेची माहिती आहे, बेसिक माहिती. आणि नंतर या ठिकाणी फोटो आहेत. हे 6 प्रकारचे फोटो आपल्याला दिसतात. जर बोटानं जर याला आपण असं केलं, या उजवीकडून डावीकडे आपण जर बोटानं असं त्याला असं फिरवलं तर आपल्याला या 6 प्रकारचे फोटो आपल्याला या ठिकाणी दिसतात. हे आपण सेव्ह केलेले फोटो या ठिकाणी आपल्याला दिसतात. आता परत आपल्याला या ठिकाणी बॅक यायचं आहे. या चारपैकी आपल्याला कोणताही एक हा जो ॲरो दिसतो बघा तुम्हाला, ट्रायंगलचा जो ॲरो दिसतो हा शेअरचा आहे. आता आपल्याला आता या ठिकाणी त्यांना सेंड करायचं आहे. या ठिकाणी सेंड जर आपण क्लिक केलं तर बराच वेळ ते प्रोसिडिंग चालू असते बघा. काही जणांना Error येते, काही जणांना पटकन याला क्लिक केलं की बाहेर फेकते, काही जणांना भरपूर बराच वेळा Error येते. मात्र हे वारंवार वारंवार प्रयत्न केल्यानंतर ते प्रोसिडिंगमध्ये जाते, प्रोसेस चालू होतात. प्रोसेस बराच वेळ दाखवल्यानंतर त्या ठिकाणी ते सक्सेसफुल मेसेज येतो. असंच माझा मेसेज या ठिकाणी आलेला आहे, माझाही या ठिकाणी सक्सेस झालेला आहे. वारंवार वारंवार केल्यावर त्याचे हे सक्सेस दाखवते बघा. तर बऱ्याच शाळांचं झालेलं आहे, त्या बऱ्याच शाळेचा होत नाही. म्हणजे हा जो ॲप्स आहे हा ॲप्समध्ये सध्या तरी याच्यावर ट्राफिक असल्यामुळे काही जणांचं होत नाही, परंतु वारंवार परत परत केल्यानं या ठिकाणी ते सेंड होतात. माझाही सेंड झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो बघा. आता मी केलेलं आहे, परत मी तुम्हाला हे करून दाखवणार नाही कारण ते सेंड झालेलं आहे माझं. परंतु यातलं कोणतंही एक घ्यायचं आणि त्यात सेंड करायचं आणि जो सेंड झालेला आहे तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.